yawal शहरातील अक्सा नगरातील रहिवासी शेख मुशीर हाजी बशीर यांचे नातू शेख अली शेख गुड्डू वय सात वर्ष आणि शेख हसनेन शेख गुड्डू वय नऊ वर्ष या दोघं भावंडांनी नुकत्याच संपन्न झालेल्या पवित्र रमजान मासातील तीस दिवसाचे संपूर्ण रोजे हे पकडले होते. या दोघं बालकांनी रोजे धरून शहरवासियांचे लक्ष वेधले होते. तेव्हा या दोघं बालकांनी रोजे पकडले म्हणून त्यांना त्यांचे आजोबा शेख मुशीर हाजी बशीर तसे त्यांचे वडील शेख गुड्डू शेख मुशीर यांनी त्याचप्रमाणे yawal शहरातील समस्त मुस्लिम समाज बांधवांनी शुभेच्छा दिल्या आहेत. कुटुंबासहित या सात वर्षीय बालक आणि नऊ वर्षीय बालक या दोघं भावंडांनी संपूर्ण रमजान महिन्याचे रोजे पकडून समाजापुढे एक आदर्श ठेवला आहे. तेव्हा या दोघं बालकांचे yawal शहरातून कौतुक केले जात आहे. yawal शहरातील यश एजन्सीमध्ये गुढीपाडवा निमित्त विविध प्रकारची ऑफर देण्यात आली होती. सर्व ग्राहकांना कळवण्यात अत्यंत आनंद होत आहे की ही ऑफर रमजान ईदच्या निमित्ताने वाढवण्यात आली आहे. ही ऑफर आता दोन एप्रिलपर्यंत चालणार आहे. या ऑफरच्या संदर्भात अधिक माहिती जाणून घेण्यासाठी बघा यश एजन्सीची ही महत्त्वाकांक्षी ऑफरची माहिती देणारी जाहिरात.
नमस्कार. आज आम्ही आमच्या असंख्य ग्राहकांना अ, गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांच्यासाठी एक खास चांगली स्कीम लॉन्च केलेली आहे, गुढीपाडवा ऑफर. यश एजन्सी yawal हे नेहमी काही ना काही ऑफर देत असते आणि गुढीपाडव्यानिमित्त आम्ही एक चांगली अफलातून ऑफर आणलेली आहे आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर किंवा कुठलीही वस्तू खरेदीवर एक छानपैकी कॅप तुम्हाला देणार आहोत. कॅपची क्वालिटी सुद्धा चांगली आहे. कुठलाही मोबाईल घ्या आमच्याकडनं, स्मार्ट मोबाईल, तुम्हाला कॅप कंपल्सरी मिळेल. त्याचप्रमाणे कुठलीही आर सी डी वस्तू, T V, fridge, washing machine ही जर तुम्ही घेतल्यास तुम्हाला लोटस हे एक अ, चांगलं गिफ्ट आम्ही तुम्हाला देणार आहोत. ही गुढीपाडव्यानिमित्त आम्ही स्पेशल ऑफर आयोजित केलेली आहे. त्यात आम्ही बजाज फायनान्स उपलब्ध करून दिलेला आहे. झिरो डाऊन पेमेंटवर तुम्हाला बजाज फायनान्सवर ही फॅसिलिटी मिळेल. आयफोन घ्याल तर आयफोनवर सुद्धा एक अतिशय चांगल्या आकर्षक ऑफर्स आलेल्या आहेत. त्याचप्रमाणे स्पेशल ऑफर आहे एसीवर. जर तुम्ही एलिस्टा कंपनीचा एसी घ्याल तर इन्स्टॉलेशन, ब्रॅकेट हे तुम्हाला विनामूल्य राहील, फ्री राहील. तसेच ब्लू स्टार, I B, Daikin असे नामांकित कंपनीच्या एसीवर सुद्धा विविध ऑफर्स आहेत. तरी कृपया तुम्ही सर्वांनी या ऑफरचा लाभ घ्यावा व एखादी मोबाईल घेऊन आमच्याकडनं कॅप तरी घेऊन जावी. ठीक आहे, धन्यवाद.
जाने दो, उसके तरफ ध्यान मत करो, वो बटन पे कहना चले ध्यान मत करो।
उसको
मत जरा मुंह बंद करो, जरा जरा मत चलो।
बेटी के
अली इधर देख.
ध्यान रखो।
जा रे वहाँ खड़े रहे रे.
कितने को तो बोला था ना मैंने, जाना भंडारा का तो इधर है। बांध दिया मैंने नीचे गेट।
ले इधर आ, ऐसा पकड़, कुछ मत करना, इतना वो मत कर, ऐसा पकड़,
ऐसा दीवार से छुट्टा खड़े रहे तो
ऐसा पकड़, बटनों को मत देखो.
ले रहे यार, ध्यान।
आगे सर, तू तो खड़ा रहे यार. सब आ रहे ना, ऐसा घुमा कर
हाँ.
उधर ही ठहरो तो
उधर जा, उधर जा, जा उधर.
ऐसा ले पकड़, ऐसा
सबका ऐसा घुमा। सबका है क्या?
ले ले.
लेना।
हम्म.
बस.